एकनाथ शिंदे साहब तुम आगे बढ़ो.
साठी राब राबतो,
एकनाथ शिंदे साहब तुम आगे बढ़ो.
जागतो,
शिंदे साहब तुम आगे बढ़ो.
रोवूनी एकटा उभा ठाकतो, जणांसाठी राब राबतो.
अमरावती महानगरपालिका दोन हजार सव्वीस ची ही सार्वत्रिक निवडणूक. या निवडणुकीला संबोधित करण्याकरिता महाराष्ट्र राज्याचे कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री नामदार श्री एकनाथजी शिंदे साहेब आपल्यात उपस्थित आहेत. आदरणीय साहेबांचं मी टाळ्यांच्या जोरदार गजरात आपण स्वागत करूया. आपल्यात उपस्थित आहेत भारत सरकारचे सन्माननीय आरोग्य तथा कुटुंब कल्याण मंत्री नामदार श्री प्रतापरावजी जाधव साहेब, यासोबतच महाराष्ट्र राज्याचे जलसंधारण मंत्री नामदार श्री संजयजी राठोड साहेब. मी आदरणीय साहेबांना विनंती करते.
काय अशी प्रगती केली होय आमच्या ठाण्याने.
अमरावती महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस. महानगरपालिकेच्या निवडणुकीची ही रणधुमाळी सुरू झाली आहे आणि विजयाचं रणशिंग फुंकण्याकरिता आपल्या
छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संपूर्ण जगाने स्वीकारलेले राजे शिवछत्रपती आणि वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेच्या पूजनानंतर मी सहर्ष आमंत्रित करते महाराष्ट्र राज्याचे आदरणीय कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांचं स्वागत करतील शिवसेनेचे राष्ट्रीय सचिव तथा सन्माननीय कॅप्टन अभिजित अडसूळ साहेब. मी आपणास विनंती करते की आपण आदरणीय उपमुख्यमंत्री आणि लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ आदरणीय नामदार श्री एकनाथ शिंदे साहेब यांचं स्वागत करतील. त्यांच्यासोबत येथील संतोष बद्रे जिल्हा प्रमुख, आशिषजी धर्माळे जिल्हा प्रमुख, सुनीलजी डिके जिल्हा प्रमुख, श्री राम पाटील, प्रमोद गडरे, प्रवीण दिधाते, राहुल माटोडे.
क्या रे?
यानंतर माननीय मंत्री श्री प्रतापरावजी जाधव साहेब, माननीय मंत्री महोदय संजय राठोड साहेब यांचंही या ठिकाणी शब्दसुमनाने सहर्ष स्वागत करते आणि आमच्या आदरणीय श्री आनंदरावजी अडसूळ साहेब यांचंही स्वागत करते. लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ एकनाथजी शिंदे साहेब यांचं स्वागत आमच्या अमरावतीच्या लाडक्या बहिणी आणि आदरणीय प्रीती बहिणी बन आपण सर्वांनी मिळून करावं अशी मी आपणास विनंती करते.
हम्म. बाप्पू हे आवाज
लाडका भाऊ आहे कोणाचा? लाडका भाऊ आहे का तू कोणाचा?
यानंतर शिवसेनेच्या उपनेत्या आदरणीय प्रीतीबहिणी बंड मी आपणास आमंत्रित करते की अगदी थोडक्यात आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
ओ दादा, अशा हो थोडे. काय इकून घ्या ना यार, इकून घ्या ना थोडे, इकून घ्या ना थोडे.
जय महाराष्ट्र. अरे आवाज नाही येत आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि हृदय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबजी ठाकरे साहेब आणि दिघे साहेब आणि उपस्थित मंचावर असलेले सगळे मान्यवर आणि आपले लाडके लाडके भाऊ माननीय एकनाथजी शिंदे साहेब, आज या ठिकाणी आपण सर्व जमा झालोय तर ही आपली ताकद आहे. शिंदे साहेब, आमची खरोखर तुम्ही ताकद वाढवली. आमच्या पाठीशी जेव्हा साहेब उभे राहिले आणि म्हणाले सन्मानजनक जर सीट्स मिळत नसतील तर लढा आणि चांगले लढा, म्हणून आज आम्ही इथे लढलोय ते फक्त साहेबांच्या पाठबळामुळे. आणि तुम्हाला विश्वास देते साहेब की ही महानगरपालिका जिथे फक्त एकच भगवा फडकतोय तो म्हणजे शिवसेना. आज शिवसेना पूर्ण अमरावती जिल्ह्यात प्रत्येक प्रभागात अगदी मानाने फडकत आहे आणि याचं पूर्ण श्रेय जाते ते माननीय शिंदे साहेबांना. बस एवढंच म्हणते, जास्त वेळ घेत नाही. माझ्या लाडक्या बहिणी, आपल्या लाडके भाऊ आलेले आहे आणि उपस्थित असलेले सर्व शिवसैनिक, आज आपल्यासाठी खूप मोठा दिवस आहे कारण आज आपले साहेब इथे आलेले आहे. जास्ती वेळ न घेता फक्त एवढं म्हणते की साहेब तुमचा हात जर आमच्या पाठीशी राहील तर इथे आपला भगवान नक्की फडकेल आणि सगळ्या ठिकाणी शिवसेना या अमरावती जिल्ह्यात फडकताना दिसेल, एवढंच म्हणते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद प्रीती वहिनी. मंडळी, नेहरू मैदानावरची ही सभा फक्त प्रचाराची सभा नसते तर ती विजयी सभा असते. या सभेला संबोधित करण्याकरिता आमंत्रित करते आमचे ज्येष्ठ आदरणीय आनंदरावजी अडसूळ साहेब आपल्याला. तत्पूर्वी सन्मान्य ज्येष्ठ श्री जगदीश भाऊ गुप्ता मी आपणास आमंत्रित करते की आपण उपस्थितांना संबोधित करावं. श्री गुप्ता साहेब.
जय श्रीराम. आपण सगळ्यांचे सन्माननीय नेते, ज्यांनी भगव्यासाठी कोणत्याही प्रकारचं विचार न करता या महाराष्ट्राला भगव्यासाठी एक नवीन दिशा दिली, असे माननीय नामदार एकनाथरावजी शिंदे, माननीय नामदार प्रतापरावजी, माननीय संजयजी अडसूळ साहेब, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, या ठिकाणी या मंचावर दोन्ही बाजूला उपस्थित असलेले शिवसेना.
उमेदवार, उपस्थित असलेले अमरावतीकर बंधू भगिनींनो, आपण सगळे भगवा प्रेमी आहोत, संस्कृतीवर विश्वास ठेवणारे आहोत आणि म्हणून आपल्यापेक्षा परिवारातला ज्येष्ठ माणूस समोर असल्यानंतर जास्त बोलण्याची परंपरा आपली नाही आणि म्हणून आपल्या परिवारातले सर्वोच्च नेते याच्या आपल्या समोर उभे आहेत, त्यांच्या समोर जास्त बोलण्याची आपण सगळ्यांना कळकळीची विनंती आहे. येत्या पंधरा तारखेपर्यंत कोणत्याही प्रकारची विश्रांती न घेता या अमरावती महानगरपालिकेमध्ये आपल्याला इतिहास घडायचा आहे आणि तो इतिहास म्हणजे या महानगरपालिकेपर्यंत भगवा कसा पोहोचेल यासाठी आपल्याला अविरत कष्ट घ्यायचे आहे. तो कष्ट घेण्यासाठी आपण सगळ्यांनी सज्ज राहावं एवढीच कळकळीची विनंती करतो. आपल्या सर्व उमेदवारांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. प्रभू श्रीरामचंद्रांच्या आई जगदंबेच्या चरणी हीच प्रार्थना करतो की या संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये माननीय एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये जो भगव्या भगवी आंधी सुरू झालेली आहे ती भगवी आंधी सांभाळण्यासाठी आम्हा सर्व कार्यकर्त्यांना आई जगदंबेनी प्रचंड शक्ती व सद्बुद्धी द्यावी अशी आईच्या चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
धन्यवाद सन्मान्य श्री गुप्ता साहेब. आणि यानंतर ते आहेत म्हणून अमरावती शिवसेनेत आनंदी आनंद आहेत असे आम शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आमचे आदरणीय आनंदरावजी अडसूळ साहेब.
ठिकाणी बाबा भाषण
हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवप्रभू, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि जागतिक हिंदू सम्राट आदरणीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना विनम्र अभिवादन. आज या सभेला संबोधित करण्यासाठी आलेले लाडक्या बहिणींचे आणि लाडक्या भावाचे भाऊ, वृद्धांचे खऱ्या अर्थाने उत्थान करणारे आणि गोरगरिबाला सर्व अर्थाने मदत करणारे पूर्व मुख्यमंत्री आणि आजचे उपमुख्यमंत्री यांना त्या ठिकाणी मी मानाचा मुजरा करतो.
तुझा तुझा तिथे आवाज आहे. शूट करणे एवढ्या दूर
या व्यासपीठावर उपस्थित केंद्रीय मंत्री सन्माननीय प्रतापरावजी जाधव, महाराष्ट्राचे आमचे, त्याचबरोबर या ठिकाणी ज्यांनी आता नुकतंच आपलं प्रबोधन केलं ते आमचे मित्र जगदीशभाई गुप्ताजी,
ते मोठं कसं होतं? मोठं कसं? आता कुठे भाषण चालू? हा, क्लॅरिटी फॅक्टर नाही, क्लॅरिटी फॅक्टर्स ते असं काही असं लाईव्ह
कॅप्टन अभिजित, त्याचबरोबर आमच्या शिवसेनेच्या नेत्या प्रीतीताई बंड, सर्व सन्मान्य पदाधिकारी, सर्व उमेदवार आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो,
नाही, राहू दे, असं रोज होते एक नाही.
खऱ्या अर्थाने आजचा एक संकल्प दिवस आहे. आज मोठ्या संख्येने या ठिकाणी आपण उपस्थित आहात.
सोबत करून राहिलो.
रस्त्याने चारी बाजूनी लोकांनी त्या ठिकाणी अभिवादन केलेलं आहे, साहेबांनी प्रतिसाद दिलेला आहे.
सोडलो पण म्हणतो तू.
म्हणून वातावरण खरोखरच आता फुललेलं आहे मी म्हणेन.
सोडलो पण म्हणतो.
म्हणून एक संकल्प करण्यासाठी आपण जमलेलो आहोत. काही करून महानगरपालिका महायुतीचा झेंडा हा भगवा आपल्याला फडकवायचा आहे. आपण एक गोष्ट गेल्या साडेतीन वर्षामध्ये पाहिली असेल, म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या निगोशिएशनमध्ये मी ठामपणे सांगितलं, अरे तुम्ही आम्ही आज सत्तेमध्ये आहोत आणि जो सन्मान आपल्याला मिळतोय, ज्या आपल्या अपेक्षा वाढलेल्या आहेत, त्याचं मूळ कारण म्हणजे ज्यांनी आपल्या पक्षामध्ये बंड केलं आणि चाळीस आमदार आणि दहा दुसरे आमदार त्या ठिकाणी ज्याला आपण पारंपरिक युती म्हणतो त्या भारतीय जनता पार्टीवर युती केली. हा सन्मान त्यामुळे मिळाला. हा योद्धा पुढे आला नसता तर हे दिवस आपल्याला दिसले नसते. किंवा मध्ये झालेली आमची विधानसभेची निवडणूक ज्याचं नेतृत्व शिंदे साहेबांनी केलं आणि इतका प्रभाव पडला की इतिहासामध्ये विधिमंडळामध्ये एवढे आमदार कधी नव्हते, ते दोनशे बत्तीस आमदार महायुतीच्या निवडून आले. एक एक हाती कारभार लोकांनी पाहिले, हे बोलतात ते करतात आणि म्हणून लोकांचा एक विश्वास आहे. शिंदे साहेब म्हटल्यानंतर बोलणार आणि बोलणार ते करणार. अनेक गोष्टी आपल्याला सांगता येतील. ज्या पायाभूत सुविधा आहेत, महामार्ग आहेत, पाण्याच्या व्यवस्था आहेत, गावोगावी आमच्या शेतकऱ्यांसाठी मान सन्मान करणाऱ्या योजना आहेत, त्या बहिणीसाठी योजना आहे, ते त्यांच्या शब्दात सांगतील, भावासाठी योजना आहे, वृद्धांसाठी सन्मान योजना आहे आणि शेतकऱ्यांचे कैवारी म्हणून आपण जर म्हटलं तर अवघड ठरणार नाही. ज्या ज्या आपत्ती आले त्या आपत्तीला सामोरं जाऊन प्रत्यक्ष तिथं जाऊन त्या ठिकाणी लोक लोकांना त्या ठिकाणी मदत करण्याचं काम प्रत्यक्ष सरळ अर्थाने केलं गेलं. म्हणून असा नेता आपल्या या देशाच्या इतिहासामध्ये असा मुख्यमंत्री आपण कधी पाहिला नाही, जो आपल्या चोवीस तासापैकी किमान वीस तास काम करतो. किमान मी अनेक वेळा पाहिलं, घरी गेले तर त्या ठिकाणी सलाईन लावतात, अर्ध्या एक तासामध्ये बाहेर पडतात, पुन्हा कामाला सुरुवात करतात. आज आता अकोल्याची सभा, मुंबईच्या तीन सभा, हे मागच्या वेळेस त्यांनी चोपन्न सभा केल्या नगर परिषदेमध्ये, आता त्याचंही रेकॉर्ड ते मोडलं जाईल असं मला वाटतं. आणि म्हणून जास्त काही न बोलता कारण मी गेले पस्तीस वर्षे अमरावती संबंधित आहे, एक संपर्क नेता म्हणून, दहा वर्ष खासदार म्हणून, आणि आपण आमची कारकीर्द पाहिलेली आहे. या ठिकाणी ज्या गोष्टी नव्हत्या साहेबांना सांगू इच्छितो, अमरावती स्टेशन हे बडनेरा सटलने जोडलं जात होतं, ते मॉडेल स्टेशन करून इथून आता आठ गाड्या अमरावतीवरून या देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये जातात. दरकड रेल्वे लाईन जवळपास एकोणीसशे सत्याऐंशीला प्रस्तावित झाली, पण दोन हजार नऊ पर्यंत कुठलं काम हातात घेतलं नव्हतं, ते आम्ही घेतलं आणि ते पूर्णत्वाकडे नेलं.
मुख्यमंत्री नाही का माझे आमदार चर्चा करताना फोटो काढा
अशा अनेक गोष्टी आपण पाहिलेल्या.
चर्चा करताना फोटो काढा म्हणते.
आम्ही लोकांच्या अडचणी काय आहेत, लोकांची गरज काय हे बघून काम करत असतो आणि आमच्या कामाने ते सिद्ध केलेलं आहे. मला खात्री आहे, आपला आमच्यावर विश्वास आहे आणि म्हणून येणारी ही निवडणूक जरी आमची युती झाली नसली त्या कारण मीमांसेमध्ये जाणार नाही, परंतु झाली असती तर बरे झाली असती, पण झाली नाही म्हणून आम्ही काही स्वबळावर लढू शकत नाही असं नाही. आज जवळपास आम्ही सदुसष्ट उमेदवाराच्या माध्यमातून आपल्यासमोर आलेलो आहोत. ज्या सक्षम आहेत त्यांना आपल्या प्रश्नांची जाणीव.
बंधूनो बंधूनो माझ्या लाडक्या बहिणीनो, तुम्हाला भेटाले तुमचा एकनाथ भाऊ आलाय बरं का. येणारच होता, जातो कुठं? आपल्या माणसांले सोडून कोणी कुठं जात का? पहिला चान्स भेटला नाही, तुम्हाला भेटायला लगेच आलो. लाडक्या बहिणींना भेटायला आलोय, संवाद साधायला आलोय. माझे लाडके भाऊ इकडे आहेत, लाडक्या भावांनाही मी भेटायला आलोय. लाडक्या बहिणी, लाडके भाऊ सर्वजण या ठिकाणी सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो. इकडे आपले सर्व शिवसेनेचे उमेदवार आहेत, लाडक्या बहिणी आहेत, लाडके लाडक्या बहिणी जास्ती दिसत आहेत, लाडके भाऊ इकडे आहेत. या सगळ्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो, मनापासून अभिनंदन करतो. आजच्या या सभेला उपस्थित केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधवजी, आपले माजी सहकारी मंत्री संजय राठोडजी, आपले शिवसेनेचे नेते आनंदराव अडसूळजी, माजी मंत्री जगदीश भाऊ गुप्ताजी, का सचिव कॅप्टन अडसूळ, सर्व माजी आमदार आहेत, उपनेते आहेत, प्रतिताई आहेत, ज्ञानेश्वर धाने पाटील आहेत, संजय रायमुलकर आहेत, प्रतीक्षाताई गुलाने, प्रियंकाताई विश्वकर्मा, चरणदासजी इंगोले, शामभाऊ देशमुख, संतोष बद्रे, गजानन वाकोडे, अशुद्ध.
सन्माननीय मान्यवर आणि उपस्थित सर्व भगिनी बांधवांनो, अंबाबाईचे चरणी नतमस्तक होऊन मी इथं आलेलो आहे. भगवान श्रीकृष्णाच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, संत गाडगे बाबा, प्रज्ञाचार्य गुलाबराव महाराजांच्या वास्तव्याने पुनीत झालेली ही सगळी भूमी आणि म्हणून या भूमीला मी वंदन करतो. आणि अमरावतीला येण्याची संधी, मी तुम्हाला भेटण्याची संधी कसं काय सोडू शकतो, कारण इथं आपले सगळे जीवाभावाचे लोक राहत आहेत. आणि लाडक्या बहिणी मी आता बघतोय विधानसभेच्या निवडणुकीनंतर नगर परिषदेच्या निवडणुकीत देखील लाडक्या बहिणींची संख्या खूप जास्ती असते, खूप जास्ती असते. आणि मी नेहमी सांगतो, लाडक्या भावांना निवडून आणायला मोठा सपोर्ट लाडक्या बहिणींचा असतो बरं का. आणि ज्या उमेदवाराच्या पाठीशी महिला, त्यांचा मतपेटीत नंबर पहिला, हे समीकरण झालेलं आहे. हे आता गणित झालंय विधानसभेत, नगर परिषदेमध्ये मी पाहिलंय, अनुभवलेलं आहे. आणि म्हणून येत्या पंधरा तारखेला धनुष्यबाणासमोरचं बटन आपण दाबणार ना, धनुष्यबाणासमोरचं बटन दाबून या आपल्या सर्वच्या सर्व उमेदवारांना आपल्याला विजयी करा. आणि खऱ्या अर्थाने एवढी मोठी सभा या ठिकाणी आहे, पदाधिकारी कार्यकर्ते आहेत, हे जोमाने कामाला लागले तर मला वाटतं चांगलं या ठिकाणी अमरावती महापालिकेमध्ये यश मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि बाळासाहेबांच्या विचारांचा हा खऱ्या अर्थाने या ठिकाणी विकासाचा भगवा, तुमच्या सगळ्यांचा भगवा आणि महाराष्ट्राची शान असलेला धनुष्यबाण, हा धनुष्यबाण या महापालिकेवर आणि भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो. कारण येताना बघितलं की अनेक कामं आपल्याला करायची आहेत. पाणी माझ्या लाडक्या बहिणीनं रोज दररोज भेटतं का पाणी?
नाही.
एक दिवस आठ दिवस. चांगले रस्ते पाहिजे, चांगले गटारी म्हणजे ड्रेनेज सिस्टीम पाहिजे, पिण्याचं शुद्ध पाणी पाहिजे.
इकडे आहे का ती बाई मागा आहे काय? ते का मागा आहे का ती बाई?
या ठिकाणी कचऱ्याची मोठी समस्या आहे. कचऱ्याची विल्हेवाट लावण्याचा प्रकल्प गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. नगर विकास विभागाचा मंत्री म्हणून मी आपल्याला सांगतो, या कचऱ्याच्या प्रकल्पाचा मार्ग या ठिकाणी एकनाथ शिंदे काढल्याशिवाय राहणार नाही आणि हा कायमचा प्रश्न सोडवू आपण. वरती लटकलेल्या वायरी पाहत होतो, वरती लटकलेल्या वायरी पाहत पाहत होतो आणि पाहता पाहता आमची चर्चा झाली की पावसाळ्यामध्ये पडतात, वीज कपा जाते, बत्ती गुल होते आणि या सगळ्या वायरी या तारा ज्या आहेत अंडरग्राऊंड झाल्या पाहिजे, अशा प्रकारची देखील या भागातली परिस्थिती आहे आणि मागणी आहे. ती देखील या ठिकाणी पूर्ण करण्याचं काम आपण करू. शेवटी जनता जनार्दनाला जे पाहिजे ते देण्याचं काम आपल्याला करायचं आहे. या ठिकाणी काय पाहिजे आपल्याला? मूलभूत सोयी सुविधा, पिण्याचं शुद्ध पाणी, चांगले रस्ते, दिवाबत्ती, उद्यान, मुलांना खेळायला मैदान, स्टेडियम, या सगळ्या गोष्टी आपण जर दिल्या तर मला वाटतं या लोकांचं सगळ्यांचं जीवन सुसह्य होईल. अमरावती महापालिकेला देखील आपण मागच्या वाढदिवसाला नमो गार्डनसाठी एक कोटी रुपये आपण दिले आणि या ठिकाणी गार्डनसाठी देखील आपल्याला आणखी पैसे देण्याची तरतूद करता येईल. आणि म्हणून लाडक्या बहिणी माझ्या आहेत, या लाडक्या बहिणीने विधानसभेत चमत्कार दाखवलेला आहे. मी मुख्यमंत्री असताना माझी लाडकी बहीण योजना आम्ही सुरू केली. का सुरू केली? या तुमच्या भावाने देखील गरिबी पाहिली आहे. एका शेतकऱ्याच्या कुटुंबात माझा जन्म झाला, माझ्या आईची तगमग पाहिली आहे, माझ्या आईची काटकसर पाहिली आहे, माझ्या पत्नीची पण काटकसर पाहिली. महिना कसा चालवायचा हे त्यांच्या समोर असलेला प्रश्न पाहिला. आणि मुख्यमंत्री झाल्यानंतर मी ठरवलं की माझ्या लाडक्या बहिणींना, मातांना सरकारच्या माध्यमातून काही ना काही अशी योजना करायची आणि त्यातूनच माझी लाडकी बहीण योजना हिचा जन्म झाला आणि ती योजना सुरू झाली. आणि म्हणून काही लोक योजना बंद पाडा बंद पाडा, कोर्टात गेले, खोडा घातला, त्याच्यामध्ये आडवे पडले, पण खोडा घालणाऱ्यांना माझ्या लाडक्या बहिणीने चांगला जोडा दाखवला आणि घरी बसवून दिलं. आणि थोडी थोडकी नाही तर दोनशे बत्तीस आमदार निवडून आले महायुतीचे आणि तुमच्या आपल्या बाळासाहेबांच्या विचारांच्या शिवसेनेचे कमी जागा लढवून आपण साठ आमदार निवडून आले, हे तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने. आणि म्हणून कुणी तरी सुद्धा लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नाही. हा शब्द आहे तुमच्या भावाचा. जो बोलतो ते करतो, जे नाही बोलत ते पण करतो. कमी बोलतो, जास्ती काम करतो. आणि म्हणून मी आपल्याला एवढं जय श्रीराम इकडं आहे. अयोध्यामध्ये राम मंदिर स्वप्न साकार झालं, प्रधानमंत्र्यांनी केलं. आणि म्हणून या ठिकाणी सर्व अंबा मातेचं दर्शन घेऊन आम्ही आलोय. आणि आपल्या